आबाय तर झाकूनच आहे हो चांगलं. आ हे दनरप दनरप आता अजून येते पाहिजे तुम्ही. आ माय भाऊजाई तर म्हणे मी येत नाही म्हणे बाई, आता साडेबारा पाऊन एक वाजला हो आता. आ मी नाही येत म्हणे एवढ्या पावसात म्हणे बाई, म्हणे माझी तब्येत बिघडली गिघडली तर मग म्हणे ते नाही येत बाई. आ आणि मग मी एकटीच जाऊ का हो? तुम्ही यान का?
<laughs> अहो अंताच्या घरी गेलती मी आता, अंताच्या घरी जाले. अहो मस्त अंगावर घेऊन झोपली आहे अंता. मग अहो मी म्हटलं काहून वा चालत गेलत नाही का हो म्हटलं निर्मलाबाईच्या वावरात. आ तर म्हणे मी नाही येत म्हणे, माझ्या पहिले टोंगया दुखते आणि कुठं तिथं पाय आपटू म्हणे मी. आ चिखल असन म्हणे सारा पा म्हणे आपल्या चपलीले मातीले पेंड लागन म्हणे, चपलीले म्हणे पेंड लागन म्हणे, चालते काय व म्हणे. आ फालतू येले करा आपले पाय तुडवत तुडवत म्हणे, माझ्या टोंगया अजून दुकान म्हणे, मी नाही येत म्हणे, जाय तिकडं म्हणे. आणि झोपली बाई अंगावर घेऊन. <laughs> बसली बसली थोडा वेळ हा आणि चालली आली. मी म्हटलं चाल म्हटलं चायपत्ती तरी घेऊन याव दुकानातून, म्हणून आली बाई इकडं. तर तू दिसली, तू कुठं गेलती व?
माझ्या भाऊजाईच्या घरी गेलती ना मी बिचारे वा <laughs> कौसुबाई काय करून राहिली म्हटलं तर पाहिले गेली, बसली होती थोडीशी. तर देव्या माय भाऊ तिले मोठा बोलून राहिला होता. आ ते असंच झालं त्याच्या दोघाचं, दोन दोन गोष्टीचं झालं असं पोरीवरून नाही का. आता पोरीचा मोठा लाड करते आणि ती मारते दन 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 दन, त्याच्यावरून झालं. मी गेलती तिले चालशील काय म्हटलं, बाया घ्या निघाल्या गिंगाल्या म्हणलं, आणि निघाल्या तर चालशील काय म्हटलं. आता सध्या तर आता पहाटेपासून पाऊस आहे हो चालू. आ कौसुबाई आणि आतापर्यंत किती चिखल असन वावरात, बरोबर आहे अन तिचं. आ निर्मला बाई म्हणे बाई मग आणि म्हणे पाऊस थांबला गिमला तर चाल जा म्हणे. आता ते तुम्ही म्हणता अंताई झोपली आहे माय भाऊजाई म्हणे नाही येत म्हणे, मी एवढ्या पावसात नाही येत म्हणे बाई. तर म्हणून मग काय करावं मग, तर आली मी बसली बसली माझ्या भावासोबत बोलली थोडीशी. आ आणि चालली आली बाई मी घरी.
तेच तर ना निर्मलाबाई मले म्हणे बाई म्हणे तयार राहायचा, भाकर पाणी बांधून जेवण खाऊन करून उघडला का निघून जाऊ म्हणे तड तड.
मी तर नाही येत बाई, काही म्हणा तुम्ही, मी नाही येत बाप्पा. डोबणं तरी होते का हो? आ त्या इयाले पेंड लागते सारे, इया मारला म्हणजे. आ कुठं होती हो डोबणं तरी?
पाय शकुनीबाई येत नाही आ ते तर पहिलेच हे आहे. आणि माय पोरग म्हणे मले जाऊ नको म्हणे आई, आ एवढ्या पावसात उघाडीची गोष्ट, थोडासा कमी जास्त सिरवा फिरवा पडला असतं तर गेलो असतं टंग टंग. आ आणि अजून म्हणतो तुझी भाऊजाई येत नाही आणि ती झोपूनच आहे अंगावर घेऊन, ते म्हणते मी काही येत नाही. मग काय ते गंगी आई एक आणि तू म्हणतो मी नाही येत. हा आणि मग कोणाला <laughs> नेन निर्मलाबाई? हा मला वाटत नाही बाई निर्मलाबाई नेन म्हणून बाया, तिले समजते ना व फुकटचा रोज द्या लागन म्हणून. हा चालणं वयन नाही बायाकडून पेंड दिखते म्हणून चपलीले. <laughs> तेच नाही नेन.
हो, अगर रात्रभर जर पाऊस आला तर उद्याही नाही चालत हो. आ, उद्याही कुठं चालते? हे रात्रभर राहिला असं तर रात्रभर जर नाही आला तर उद्या चालव ना आपलं वालं, हाय का नाही? डोब ना निर्मलाबाईच्या वावरात.
काय नाही, रात्रभर आला तर कसं चालणार आहे हो? उघड पडली रात्री तर मग चालन. हे आता पाय ना, तुला वाटते तरी का बाय पाहून का उघड पडन म्हणून रात्री येणार नाही? हे झाकूनच आहे वा बाय. हा येते बाई रात्री बी, पण चार वाजतापासून पाऊस चालू आहे बरं. धुई दाय धुई दाय किती चालू आहे मग, सुरू चालू आहे बाई चार वाजतापासून, सकाळी पहाटेपासून.
मी तर झोपूनच होती हो, मला तर माहीतही नाही. सात वाजता उठली बाई आज, आ, जागाही नाही आला लवकर. पाहतो तर ह्या पाऊस, मग बाहेर दरवाजा खोलल्यावर आवाज तर येत होता म्हणा. हिचा बाप म्हणे अरे रे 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 पाऊस रे, अरे रे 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 पाऊस रे. रोशनीचा बाप अरे रे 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 पाऊस रे, पीक कसं करते काय करते, अरे रे रे पाऊस रे, असा करी बाई. पण आमचं निघालं म्हणा, आता आम्हाला काय आले काही धोका नाही, आमचं निघालं.
हो, तुही पयाटी साधली म्हणा चांगली, तुही साधली पयाटी.
चला ना हो, कौसबाई घरी चला, चाय घी बनवतो, बस जाई इथं काय पा- दुखून राहिले पाय उभं राहू राहू. चला चल ना घरी.
नाही हो माय, साखर संपली, पत्ती संपली. हा तर आता हे थोडंसं चाय पेल्याशिवाय बरं नाही वाटत. जतीनचा बाप म्हणे जाय आताचं थोडंसं घेऊन ये म्हणे, थोडंसं कमी पडला तर आली माझी छत्री घेऊन, डबल झाला गेला चालू तर म्हणलं मग मग तर घेऊन जातो चाय ना, हे आपली चायपत्ती ना साखर. आ घरी असला म्हणजे माणूस म, त्याही माणसाला मग चाय पाहिजे. आ जती नाही म्हणे आई चायपत्ती न साखर घेऊन ये म्हणे, ते बी काम करते ते लॉटपॉटवर, तर ते त्याला पाहिजे ना हो चाय. ते तर कापीच पेते म्हणा जास्त, काप्याचीच मारा बॉटल आणून ठेवली त्यानं तर, पण मग पाहिजेच ना हो माय. हा चल बाई घेऊन जातो, कधी येईन त्या घरी आता.
जा बापा, मी जातो बाई माझ्या घरी. मी काय म्हणलं कौसुबाई, माझ्या घरची पायली आहे का जी तुमच्या घरी गहू मोजाची?
हो हाय हो बाई हाय. अम, चाय पाणी पेली का मग आणून देईन बाई तुवाली पाहिली. हो हाय हो.
जा मग आणून मला गहू मोजाची आहे, गहू तरी निवडून घेईन म्हटलं आता. हा बसल्या बसली.
बरं देतो आणून देतो, नाही ते एखादी पोट्ट्या जोडून पाठवून देईन लहानवाल्या एखाद्या पोराजवळ.
लॅपटॉप लॅपटॉप मध्येच घुसून राहते, घुसून राहिले. आ बायकोकडे लक्ष नाही काही नाही. एवढं मोठं म्हणजे आता सहावा महिना लागला तरी या माणसाला काही वाटतच नाही. हा वाटले नुसतं लॅपटॉप घेऊन राहते आणि ते काय कुच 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 करते नुसते त्या लॅपटॉप मध्ये.
<laughs> काय म्हणतो मग तू आता मला सांग, काम तर करावंच लागेल ना मध्ये. हा रजिस्ट्रेशन तयार करावं लागते, तिकडं पाठवा लागते. काय म्हणतो तू आता सांग सांग.
आपण मग तुम्ही मला वेळही नाही देत, काही नाही देत, नुसतं कामच काम कामच काम कामच काम. आ मला समोसे खायचे आहे, मला समोसे द्या तुम्ही आणून त्या इथून आपल्या बस स्टॉपवरून.
नाही नाही, पागल झाली काय तू? हा ते बाहेरचं बिलकुल खायचं नाही अशा ह्याच्यात. बाहेर पाऊस चालू आहे, पावसाचं ते बाहेरचं खाणं बरं आहे का? हा तुझे आईले सांगतो मी बनाले. हा समोसे खायचे आहे ना, आईले सांगतो.
अरे जतन्या त्या बाबासाठी चाय मांडून राहिली मी, पेशीन काय तुम्ही दोघं जण प्यान का चाय? हे प्यान का हो जते पेशीन काय वा?
अहो आई, <laughs> माझ्यासाठी माणशींचं माणसूचे आहे ते म्हणते मध्ये बसस्टॉपवरून समोसे आणून दे म्हणते. आणि सांग एवढ्या पावसात कुठून समोसे आणून देऊ इले? ते बसस्टॉपवरचे चांगले तरी राहते का? हा <laughs> तिला समोसे खायची इच्छा होऊन राहिली म्हणते.
नाही वा, ते बाहेरचे समोसे गिमोसे नको खाऊ. आता मला बनवता आले असते तर मी न दिले असते बाई बनवून. आता मला बनवता येत नाही होते समोसे ममोसे. लागेच भजे मजे म्हणशील तर देतो बाई. आ पर परत तळून. आ सम भजे खातं काय? देऊ काय तो कडून भजे? हो रे, तू खाशील काय? आ देतो ना, करतो ना भजे मस्त कांद्याचे.
न- नाही नाही, मला भजी नाही खाऊशा वाटून राहिलं, मला समोसेच खाऊशा वाटून राहिले. यायले म्हटलं दोनच द्या आणून, पण नाही म्हणते हे.
आता बरोबर आहे ना हो बाई, व बरोबर आहे ना. अशा पावसात कुठं बाहेरचं खातं व बिचारे. पहिलेच तू एक हड्डीची हे आहे पोरगी, आ एका हड्डीची पोरगी राहिले. आ अशा ह्याच्यात नको जास्त हे करू बिनफालतू. कमी जास्त झालं काही मग दो जीवाची पोरगी आहे, फालतू नको खाऊ बाहेरचं. मला येत नाही बाई बरो ब बनवता हो, मैदा गिदा आहे घरी.
थांब नाही तर युट्यूबवर पाहून पाहून चाल मी बी करू लागतो तुले. मग सगळ्याच जणांसाठी बनवू समोसे. हा चाल मी बी करू लागतो आई. हा मला थोडं थोडं येते, कारण की माया मित्र आहे का नाही समोसे विकते तो. हा इथं नाही आहे तो, औरंगाबादलेच राहते. तर मी जाऊन बसू मग हे लॅपटॉप घेऊन त्याच्या दुकानावर. हा <laughs> तर मला थोडं थोडं माहीत आहे. तर चाल बरं युट्यूबवर पाहू काही मला माहीत आहे, असं करून बनवतो समोसे. आपण दोघंही बनवू. चाल, आलू गिलू आहे का घरी?
हो रे, आलू गिलू आहे, आलू आहे. आ मैदा गिदा आहे, मैदाही पाहिजे वाटते त्याला. ते पाती नाही का मैद्याची बनवत असते म्हणते. थोडंफार जमते मला, पण एकदम ते पोळी अशी पलटावा लागते म्हणते बाप्पा त्याची कशी होय तो. ते नाही जमत, त्रिकोणी करा लागते म्हणते.
मला माहीत आहे. चाल चाल मी देतो हिच्यासाठी <laughs> समोसे बनवता.
ते काम रे, काम नाही करत का मग तू?
ते कधी करता येते. चल मला तशी बी मला भूक लागली आणि मला समोसेच खाऊशा वाटून राहिले. हा, पाऊस चालू आहे का नाही? चाल बनवू आपण काहीतरी खेकड खेमा करूच आज समोसे. चाल दोघंही मायले का बनवू चाल.
चाल बाप्पा चाल, ये मग ये. मला बनवता नाही येत पाहिजे असे, ये बाप्पा. किती चांगलं पोरगं आहे बाई मायवाला. हा बायकोसाठी पाय बरं समोसे बनवून राहिलं.
आता खाताले पैसे लागन हो चंदे आपल्याले. आ खाताले आता माझ्याजवळचे होते तेवढे सगळे गेले. आ तुरीचे उरले सुरले बियाण्यात आता खाताले पैसे लागन आपल्याले. हे पोट्ट दे तर ते बी पोट्ट आता शाळेत भरून राहिलं म्हणते. ते पोट्टही आले नाही पाहून राहिलं व.
अहो तर टेन्शन नका घेऊ तुम्ही, बचत गट उचलतो ना हो मी, बचत गट उठ उचलतो ना मग बचत गट उचलतो. लाडकी बहिणीचे पैसे चालूच राहते का नाही, त्याच्यातून भरत जाईन बचत गट. आ आणि कामाला लागते ना आता, टेन्शन नका घेऊ. बचत गट उचलतो हा पंचवीस हजार नाही तर वीस हजार रुपये त्याच्यात होते ना मग आपल्याला लावाले. निंदा फिंदाले कामी पडते थोडेफार. आ निंदा फिंदाले आणि खात्याच्या थैल्या वीस पंचवीस हजार उचलून घेईन. मागचा बचत गट उचलला होता ते खंड तसाले, आता काय ते दोन चार हप्ते राहिले बाकी, ते खंडले काय एक उचलून घेतो, बस झालं नाही का? तेवढेच आपल्या बँकेत टाकून देईन. लागता आता काढून घेईन मग थोडे थोडे नाही का. अजून आपली पयाटी लहानच आहे ना, आता लोकांचे डोबणच चालू आहे.
हो काढजोच्या बहीण मायबीन तर तेवढं तरी बरं आहे, बचत गट आहे म्हणून कामी तरी पडते कधी नडी नडीले.
वसंतचे बाबा जेवण काय करा ना, काय बनवू तुमच्यासाठी? आता मंगांची डाळ भाजी आहे बाई तशीच, ते पोट्टही खाणार नाही, मंगांचं दुपारचं खातच नाही ते पोट्ट भाजी, त्याला दुसरीच भाजी पाहिजे. आणि ते भाजीपाला खाऊ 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 असं कंटाळा आला का नाही? हा नाही तर पनीर मनीर घेऊन येतं का हा याच्या दुकानातून?
अहो पण ते बी तर पॅकेट मधलं पनीर राहते हो. हा ते तरी पनीर काही धड लागते का?
माय ते पॅकेट म्हटलंय काही सुद्धा नाही लागत हो. अहो याच्या दुकानात भेटते ना वा, त्यानं धंदा चालू केला ना आपल्या त्या गण्यानं, गण्याच्या दुकानात भेटते ना. अहो, चांगलं राहते ताजं ताजं पनीर घेऊन ये ना तिथून. हा
ते पोट्ट माग देते ना, दहा रुपयानं माग देते ते. सिटी स्वस्त भेटते, इथं दहा रुपयानं माग देते ते.
अहो तर भेटते दहा रुपयानं माग, तर मग तिथं तीस रुपये लावून सिटीत जाता का मग आता पावसात तुम्ही आम्हाला? काही आहे बाप्पा, माग नाही देणार तर काय देणार हो मग तो? हा दहा रुपयानं माग देते म्हणते, आता त्याचा वेळेला धंदा होय तर मग देणारच आहे. सिटीत आपल्याला तीस रुपये चाळीस रुपये लावून जावं लागते. हा मग इथं दहा रुपये दिले तर काय परवडून अं, हे होऊन राहिलं आपल्याला? हा ते पॅकेटचं काही सुद्धा नाही राहत, रबल खाल्ल्यावानी वाटते ते पॅकेटचं. हा इथूनच आणा, घेतले तर घेतले दहा रुपये जास्त. आणा इथून पनीर, आणि पनीर मसाला भेटते तो घेऊन ये जा. हा मी तर एवढी पनीर तरी करतो आता, हं, अं, लय दिवस झाले पनीर केलंय नाही, आणि मस्त घरीच आहे तर पनीरची भाजी बनवतो. ते पोट्टई म्हणे पनीर बनव पनीर बनव करून करत जाय ते पोट्टई. त्या दिवशी मस्त पनीर बनवतो चांगलं.
उघडला का पाऊस पाय बरं? उघडला का तर जातो मग एक थैली दे, हा घेऊन येतो. आणि काय म्हणलं ते पनीर मसाला अन काही तांदूळ गिंदूळ आणावं लागते का काय?
हो ये आपले राशनचे तांदूळ आहे म्हणा, पण चांगला तो साठ रुपये किलो आला नाही का, तर अर्धा किलो तीस रुपयाची घेऊन ये जा. आता पनीर सोबत काही तो राशनचा तांदूळ मांडू का, तर त्याच्यासोबत तो बारीक तांदूळ नाही का, तर घेऊन ये जा अर्धा किलो तीस एक रुपयाचे. हा तो तांदूळ मांडतो मग त्याचा भात बनवतो थोडासा बारीक तांदळाचा. थैली देतो ना मी तुम्हाला, थैली देतो. आणि हे घेऊन ये जा, साखर घेऊन ये जा एखादी किलो, आणि तेलाचा एखादी पॉकेट घेऊन ये जा, आणि साबणा घेऊन ये जा. मेन म्हणजे साबणा संपल्या सगळ्या, साबणाही मोठ्या लागते माय कपडे धुवाले. हा भांड्याची एक साबण घेऊन ये जा, कपड्याची थोडस सामान देतो लिहून मी, ते घेऊन या तुम्ही.
आता तुला एक विचारलं तर तू दहा सामान सांगू राहिली मले, दहा सामान सांगाले एवढे पैसे नाही आहे ना माझ्याजवळ.
<laughs> आहे ना हो तुमच्याजवळ पैसे, आहे नाही तर काय? आ अ, भेटले नाही का तुम्हाला कामाचे पैसे? भेटले असेल ना, नुसते तुमच्या याच्यात अ, खोसून ठेवता तुम्ही. आ त्या धोत्रात <laughs> आहे नाही तर काय?
हा, बहीण माय बिन तर हा आपले ठेवत जा दाबून पैसे तू, हा आणि मायच काढत जा निसती खिशातले पैसे. हा हा दे थैली दे, आणि काय काय पाहिजे तर ते लिहून दे सामान, माझ्या लक्षात राहत नाही मग. पटापटा दे, लिहून दे, घेऊन येतो सामान घेऊन येतो जा. आणि का पाऊस इथं लागला हो बारीक बारीक अजून. छत्री आहे का नाही नेली त्या पोट्ट्यानं?
हाय हाय छत्री आहे, घरीच आहे छत्री हाय. थांबा, थैला देतो. चाय तर पिऊन घ्या पहिले तो. चाय तसाच आहे, चाय पिऊन घेतो.
चाय पे तुम्ही. माझ्या तंबाखूची पुडी कुठे गेली? हा दिसत नाही, मी त्या टेबलावर ठेवली होती माझ्या तंबाखूची पुडी कुठे गेली?
आता तुमच्या तंबाखाची पुडी मी पाहत बसली का? तंबाखू कुठं गेला, तंबाखू कुठं गेला, काय ले खाते ना काय ले नाही तर तंबाखू. आ ते टीव्हीवर हे नाही पाहत का ॲडव्हर्टाईज? आ पाच जण थोडेसे काय होते तंबाखाना तर नुसता तंबाखू तंबाखू करत राहता. दिला फेकून तिकडं. हो ना तर काय.
उबड तोंड्या वानाची माझ्या तंबाखू काऊन फेकला होतो ना? हा फेकाले, हा थांबव तू आता थांब.
अहो नाही फेकला, आहे तिथं तिथंच ठेवला. मग तो टेबल पुसत होती आणि तर त्या खिडकीत ठेवला, खिडकीत आहे ते एक तंबाखू आहे तुमची, ते चुन्याची पुडी आहे, घ्या घाला. काच्या घालता तो तंबाखू फेकला फेकला घोबड तोंडी म्हणते मला अजून. आ काय बोलायची चव आहे का नाही तुम्हाला? घ्या तो देतो थैला आणून, तुम्ही पिऊन घेतो पहिले चाय. पत्ताच नाही लागला अजून मायावाल्या गाठीचा, माया पोतीचा पत्ताच नाही लागला. भेटन का नाही भेटन जी श्यामजी माईवाली पोत.
लढ नको, रडतं काय रे तू श्वेता? लढून काय राहिली? अंग गरम झालं तुझ्यावाला, काऊन गरम झालं? हा राहू दे, लढू नको. त्या पोलिसाला विचारलं होतं मी, हा तर त्यानं विचारपूस सगळी केली. आता ते अं, लागलाच नाही पत्ता, लागलाच नाही पत्ता करून राहिली. ते जाऊन पाहिलं होतं आपल्या येता येता अशा कामावरून. हा सूरज होता, मी होतो. सूरजनं चांगलं विचारलं, त्याच्यावाला थोडासा ओळखीचा आहे तो पोलीस. तर तो म्हणे साहेब म्हणे आम्ही म्हणे हे करून राहिलो म्हणे, तपास काढून राहिलो म्हणे. हा तर आता म्हणे चालू आहे म्हणे तपास करणं, भेटलं का लगेच फोन करतो म्हणे तुम्हाला. फोन नंबर घेतले त्यानं त्यावेळेला पोलिसानं.
आता भेटणारच नाही ते पहा तुम्ही श्यामजी, आता नाही भेटणार. गेली नाही एवढी साडेतीन लाखाची पोत गेली, आता भेटणारच नाही.
एखादी टेम्पो होत होता का चार लाख मध्ये, हा साडेतीन लाख ते आणि पन्नास एक हजार रुपये दादाला मागितले असते, दादाजवळ आहे पैसे. हा भाड्या माड्यानं दिला असता टेम्पो, हा तर तेवढंच अं, भाडं आलं असतं त्याचंवालं, हा होऊन गेलं असतं. हा गळ्यात घालून फिरली मार जशी तू. आता तुला काय बोलू श्वेता, जाऊ दे. हा लढू नको तू, जाऊ दे, सोड बरं आता तो विषय. भेटली तर भेटली, नाही भेटली तर नाही भेटली. भेटली तर आपली समजा आणि नाही भेटली तर गेली समजा. आता काय लढून फायदा आहे? हा नुसती लढतो त्या गाठीसाठी. हा जाऊ दे, तू लढू नको बरं अशी, मला बेकार वाटते मग तू अशी लढली गिडली तर बेकार वाटते.
आईनं केवढे अंगवणीनं बनवून दिली जी मला पण. हा, तिनं तिचे भांडे होते ना जुनेवाले, ते वाले गाणी तिनं गाणी मोडले होते जी श्यामजी, आणि मला नवीन मस्त याची बनवून दिली तिनं मग नवीन डिझाईनची. हा, माझ्या मतानच बनवून दिली होती तिनं. तिचं किती मन दुखलं आईचं.
जाऊ दे आता, गेली तर काय करतं? त्या चोराले समजून राहिलं का आपण कोणत्या भावन्यानं घेतलं आणि कोणत्या भावन्यानं नाही? तर त्याले काय, त्याले काय चोराचं काम करते ते. हा, लोकांना काय त्यातून घेतलं, कसं घेतलं हे थोडी विचार करते. जाऊ दे, तू तरी लढून लढून आपली एनर्जी काय वेस्ट करून राहिली तर काय माहित का. चुपचाप राह बरं. ते पाय अंग गरम झालं, तू रडू नको आता, रडणं बंद कर आणि ते विषय काय नाही संपून टाक. रडू नको, तू एकटी रडताना दिसतं ते. काय आहे ते पैसा आज आहे उद्या आहे. हा, तू- तू सोडून दे बरं ते. माझ्याजवळ आले म्हणजे मग मी तुला बनवून देईन चांगली. हा, <laughs> त्या बापा एवढी माझी हिंमत नाही बा श्वेता, पण थोडं का होईना माझ्याकडून जेवढं जमलं तेवढं देईन हो मी तुले श्वेता बनवून. हा, बरं, हे हिचं लढणं चालूच राहील बरं आता. हा, तिची पोहत नाही गेली का? हा, तिच्या आईनं बनवून दिली अंगोनीनं, ते तर गेलीच आता. हा, आता भेटते नाही भेटत. मी का म्हटलं सबस्क्राईब वाढवा ना की. हा, लाईक शेअर कमेंट्स करा. हा, सबस्क्राईब वाढवा. उद्या भेटू. हा, बरं ठीक आहे. मग व्हिडिओ कसा वाटला ते बी सांगा. हा, आणि सबस्क्राईब वाढवा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. तुमचे कमेंट्स वाचतो मी. हा.